मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये रविराज आता महिपतच्या बाजूने बोलू लागतो. तो जज साहेबांना सांगू लागतो की एजन्सीने त्या लोकांना धमकावलं असेल, परंतु महिपत शिखरे यांचा हेतू चांगला होता, कारण ते अटॅच टॉयलेट असलेली घरं लोकांना देणार होते. वेळी अर्जुन म्हणतो की ते बरोबर आहे, परंतु त्यांचा मार्ग पूर्णपणे चुकीचा होता. त्यावरती रविराज म्हणतो, महिपत हा एक गुंड आहे असं अर्जुनचं म्हणणं आहे, त्यांनी मधुकर पाटलांचा खून का नाही केला? हा विलास आणि ही साक्षी शिखरे मधूनच कुठून आली? मिलॉर्ड, कसलाच कशाला मेळ नाहीये. मुळात महिपत शिखरे कोणता व्यवसाय करतात याचा विलासच्या खुनाशी काहीही संबंध नाहीये. आता रविराजचं हे बोलणं ऐकता सर्वांना जरा धक्काच बसतो, तर प्रिया, नागराज आणि साक्षीला मात्र आनंद होतो. त्यावेळी अर्जुन आता म्हणतो, संबंध आहे मिलॉर्ड, कारण मी तसं कोर्टामध्ये सिद्ध केलंय. कालपर्यंत सज्जन म्हणून फिरणारा हा महिपत मिनीसाठी कोणाचाही खून करू शकतात हे मी सिद्ध करून दिलंय, असं म्हणून आता अर्जुन थांबतो. तर महिपतला खूप टेन्शन येतं. त्यानंतर जज साहेब सांगू लागतात, आज साक्षीदारांनी दिलेल्या साक्षीनुसार हे सिद्ध झालं आहे की महिपत शिखरे हे जमीन मिळवण्यासाठी बेकायदेशीर मार्गांचा वापर करत आहेत. या गोष्टीमुळे यांना कोर्ट दोषी मानत पंचवीस हजार रुपयांचा दंड सुनावत आहे. तेव्हा महिपत आणि नागराज सर्वांनाच आता खूप टेन्शन येतं. आता पुढे तसेच कोर्ट आदेश देत आहे की जनता चाळीच्या जमिनीवर महिपत शिखरे यांनी कोणतंही बांधकाम करू नये. आता महिपतची पूर्ण वाट लागलेली असते, तर साक्षी मात्र खूप टेन्शनमध्ये असते. इकडे सायली आणि कुसुमताई खूपच खुश असतात, देवाचे आभार मानतात. तर इकडे साक्षी आणि चैतन्य एकमेकांकडे पाहतात. वेळी जज साहेब म्हणतात, साक्षी शिखरे ही मद्यपान करून गाडी चालवत होती, त्यामुळे कायद्यानुसार तिला दहा हजार रुपयांचा दंड ठोठवण्यात येत आहे. शिवाय त्यांचं ड्रायव्हिंग लायसन्स तीन महिन्यांसाठी सस्पेंड करण्यात येत आहे. आणि आज सादर झालेल्या बाबींवरून हे सिद्ध झालं नाही की विलासचा खून हा साक्षीने केला आहे, परंतु संशयाला जागा नक्कीच निर्माण झाली आहे की हा खून साक्षीनेच केलाय. ॲडव्होकेट अर्जुनने पुरावे सादर केले तर कोर्ट नक्कीच या पुराव्यांचा गांभीर्याने विचार करेन. आता असा निर्णय जज साहेबांनी दिल्यानंतर महिपत आणि साक्षी या दोघांच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण त्या दोघांची आज पो-, कोर्टामध्ये पूर्णपणे वाट लागलेली असते. तर कोर्ट हे संपलेलं आहे असं जज साहेब आता सर्वांना सांगतात. त्यावेळी महिपत पटकन विटनेस बॉक्समधून बाहेर जातो. त्याच्या पाठोपाठ साक्षी आणि प्रिया देखील जातात. मधुभाऊ अर्जुनकडे येतात, त्याच्या डोक्यावरून हात फिरवतात आणि तुम्ही आज चांगली बाजी मारली असं म्हणतात. सायली देखील तेथे येते आणि अर्जुनला म्हणते, साक्षीची आणि महिपत तुम्ही चांगली जिरवली, कोंडी केलीत. त्यावेळी अर्जुन म्हणतो हो. कुसुम म्हणते पण साक्षीने खून केला हे सिद्ध झालं नाही. अर्जुन म्हणतो हरकत नाही, आपण गुन्हेगाराच्या एक पाऊल अजून पुढे आलो आहे. तर चैतन्याला आता खूप मोठा धक्का बसलेला असतो. अर्जुन चैतन्याकडे पाहून हसतो, तर चैतन्य पण कशीबशी स्माईल देतो. बाहेर आता अण्णा हा खूपच भडकलेला असतो.
तेव्हा तो सर्वांनाच म्हणतो, या जनता चाळीतील लोकांनी खूपच आरडाओरडा केलाय, आता यांचा आवाज कसा दाबायचा ना हे मलाच माहीत आहे. तू अर्जुनपर्यंत या जनता चाळीतील लोकं गेलीच कशी मला कळतच नाही. त्यावेळी प्रिया म्हणते, ती कुसुम सायलीची मानलेली बहीण, ती त्या जनता चाळीमध्ये राहते, मग अर्जुनपर्यंत ही गोष्ट पोहोचायला असा कितीसा वेळ लागणार आहे? त्यावेळी तुझा नेमच चुकला असं नागराज महिपतला म्हणतो, नेहमीप्रमाणेच नेम चुकलाय. तेव्हा साक्षी म्हणते की अर्जुन तर आपल्यापर्यंत येऊन पण पोहोचला आहे, असा कितीसा वेळ लागणार आहे आता त्याला इथे आपल्यापर्यंत पोहोचायला, कारण तो खरा गुन्हेगार आता शोधूनच काढणार. या चैतन्याचा तर काहीच उपयोग होत नाही. त्यावेळी आता महिपत म्हणतो, मी अजिबात त्या अर्जुन सुभेदाराला सोडणार नाही, दयेची भीक मागत तो माझ्याकडे येईल अशी चारही बाजूने त्याची कोंडी करतो ना की माझं पण नाव महिपत शिखरे नाही. दुसरीकडे कल्पना घरात असते, ती आता फोनवर बोलत असते की मला हवं तसं पॅकेज तुम्ही शॉर्ट शॉर्टमध्ये बनवून दिलं, खरंच तुमचे खूप आभार. तेवढ्यातच प्रताप तेथे येतो. तेव्हा कल्पना मागे पाहते आणि म्हणते, अहो मी घाबरले ना. त्यावेळी प्रताप म्हणतो, चोराच्या मनात चांदणं, असलं पॅकेज तू मागवत होती. कल्पना म्हणते, आता मी नंतर हे सरप्राईज सर्वांना सांगणार आहे जेवणाच्या टेबलवर सर्वजण आल्यावर. ते प्रताप म्हणतो, मी तुझा नवरा आहे ना, मग मला सांगू शकतेस तू. पण आता कल्पना ऐकायला तयार नसते. ती आता म्हणते की तुम्ही खाली या पटकन जेवायला, असं म्हणून ती सुद्धा तेथून जाते. तर प्रताप हा तिच्याकडे पाहतच राहतो. दुसरीकडे आता अण्णा खूपच भडकलेला असतो. रूममध्ये जाऊन दार बंद करून तो आदळापट करत असतो. त्यावेळी प्रिया आणि साक्षी मात्र हॉलमध्ये असतात. आता प्रिया खूपच घाबरलेली असते. ती म्हणते, अगं तुझ्या अण्णांना जरा शांत कर. त्यावरती साक्षी म्हणते, अण्णा अजिबात शांत होणार नाही जोपर्यंत अर्जुन सुभेदार येऊन अण्णांच्या पायावर डोकं ठेवत नाही तोपर्यंत. त्यावेळी प्रिया म्हणते, मग अर्जुन काही येणार नाही, आता तुलाच म्हणजे आपल्या दोघींना काहीतरी करावं लागेल. आता साक्षी ही अण्णांच्या रूमकडे जात त्यांना दार उघडायला सांगते. आता इकडे प्रिया म्हणते की मी इथे कुठे येऊन पडले काय माहीत, कसली कसली लोकं आहेत ही, असं म्हणून तीसुद्धा अण्णांच्या रूमकडे धाव घेते आणि तीसुद्धा म्हणते की अण्णा दार उघडा प्लीज. आता त्या दोघीही दार उघडण्याचा प्रयत्न करत असतात, पण अण्णा काही ऐकत नाही. इकडे अर्जुन आणि सायली दोघेही रूममध्ये असतात. सायली अर्जुनला कॉफी देते. अर्जुन म्हणतो, वा काय छान कॉफी आहे. सायली म्हणते, आज कोर्टामध्ये तुम्ही कमाल केली, म्हणजे एका दगडात दोन पक्षी मारले. अर्जुन म्हणतो, मी कोणत्याही पक्षाला अशी इजा पोहोचवत नाही, मी कोणतेही पक्षी मारले नाहीत. त्यावेळी सायली हसते आणि म्हणते, तसं नाही हो सर, अहो पहिलं म्हणजे जनता चाळ ही महिपतच्या घशात घालण्यापासून वाचवली आणि दुसरं म्हणजे साक्षी आणि महिपतची कोर्टात वाट लावली आणि त्या दोघांच्याही विरोधात काही ना काही क्लू आता जजसाहेबांना लागला असेल कोर्टाने आणि तसा निर्णयसुद्धा दिला आहे. त्यावेळी अर्जुन हसतो आणि म्हणतो, रविराजने तर गुन्ह्याच्या प्रकरणातून माघार घेण्याची तयारीसुद्धा केली होती, परंतु त्याला काही ते जमलं नाही. तर आता सायली म्हणते की सर खरंच तुमचे मनापासून आभार, thank you sir. Arjun म्हणतो, आता मधुभाऊ जेव्हा सुटतील ना तेव्हा हे सर्व thank you तुम्ही एकत्र करा आणि मग मधुभाऊ सुटणार त्या दिवशी मला द्या. त्यावेळी सायली म्हणते, हो नक्कीच, आणि एक सांगू का सर, तुम्ही मधुभाऊ सुटल्यानंतर जे काही मागाल ना अगदी माझ्या क्षमतेपलीकडंच असेल ना तरीही मी तुम्हाला देणार. त्यावेळी अर्जुन आता तिच्याकडे पाहतच राहतो. तो म्हणतो, प्रॉमिस, अजिबात हे प्रॉमिस मागे घ्यायचं नाही हा. सायली म्हणते, हो नक्की देणार मी तुम्हाला, मी माघार घेऊ शकत नाही. अर्जुन आता खूपच खुश होतो. सायली मात्र आता आश्रमातील त्या आठवणींमध्ये अगदी रमून गेलेली असते. तेवढ्यातच आता विमल आवाज देते की सायलीताई, अर्जुनदादा पटकन जेवायला या. अर्जुन आता सायलीकडे पाहतो आणि चुटकी वाजवत म्हणतो, कसला विचार करताय, चला जेवायला. सायली म्हणते, हो चला. दुसरीकडे अण्णा हा रूममध्ये असतो, तर साक्षी आणि प्रिया या दोघीही खूप जोराजोरात ओरडत असतात की अण्णा प्लीज दार उघडा. त्यानंतर अण्णा काही वेळाने बाहेर येतो आणि हॉलमध्ये जातो. हॉलमध्ये गेल्यानंतर या दोघीही त्याच्या पाठोपाठ येतात आणि अण्णा अण्णा करत असतात. अण्णा मात्र बंदूक घेतो आणि रागातच आता बाहेर निघालेला असतो. त्यावेळी साक्षी आता अण्णाला अडवण्याचा खूप प्रयत्न करते, तर आता अण्णा ऐकायलाच तयार नसतो, कारण अण्णाचे डोळे रागाने लाल झालेले असतात. अर्जुनने कोर्टामध्ये जो अपमान केलेला असतो त्यांना तो सहन झालेला नसतो. ही साक्षी आता रागातच ती अण्णांच्या हातातून गन घेते आणि स्वतःच्या डोक्यावर रोखत म्हणते की आता घाला गोळ्या. त्यावेळी तुझ्या डोक्यात घालायच्या नाही आहेत, मला त्या अर्जुनच्या छाताडात ह्या सर्व गोळ्या घालायच्या आहेत असं अण्णा रागातच म्हणतो. त्यावेळी साक्षी म्हणते, मारा मला, एकदाचं मारून टाका आणि आयुष्यभर तुम्ही फासावर जा. त्या अर्जुनलाही मारा, तुम्हाला त्यालाच मारायचं आहे ना, मग मला मारा अगोदर, कारण तुम्ही जेलमध्ये गेल्यानंतर तशीही मी एकटी इथे मरणारच आहे. आता साक्षीचं हे बोलणं ऐकून अण्णाच्या काळजाला जरा पाझर फुटतो. तो ती गन लगेच फेकून देतो. त्यावेळी प्रिया म्हणते की मानलं बाबा बापानी लेकीला, बाप शेर तर मुलगी सव्वा शेर आहे. बापाला कसं गुंडाळायचं हे तिला चांगलंच माहीत आहे. त्याचा राग एका क्षणात शांत केला तिने. बापरे असं म्हणून प्रिया दोघांकडे पाहतच राहते. आता साक्षी ही अण्णाजवळ जाऊन बसते आणि म्हणते, अण्णा अहो आपल्याला अर्जुनला मारायचंच आहे, परंतु घाव तर झाला पाहिजे, तडफडत तडफडत मेला पाहिजे आणि रक्ताचा एक थेंबही सांडला नाही पाहिजे, अशी मी त्याला मारणार आहे. त्यावेळी अण्णा म्हणतो, मग तयारी कर. प्रिया आता घाबरते, पण तिच्या मनात असं नसतं की अर्जुनला मारायचं. तेव्हा ती आता कशीबशी त्या दोघांसमोर म्हणते की हो हो साक्षी, तू तयारी कर अर्जुनला मारण्याची, कारण त्याचे दिवस आता भरत आले आहेत. दुसरीकडे सर्वजण आता कल्पनाला म्हणतात, सांग ना सरप्राईज काय आहे. तेवढ्यातच अर्जुन आणि सायली तेथे येतात. त्या दोघांनाही समजतं काहीतरी कल्पनाकडे सरप्राईज आहे. अर्जुन ताट आणि चमचा घेतो आणि ते वाजवत म्हणतो, ऐका हो ऐका, मिसेस कल्पना प्रताप सुभेदार यांच्याकडे खूप मोठं सरप्राईज आहे. आता अर्जुन बरोबरच अश्विन आणि अस्मिता देखील ताट घेत आणि चमचा घेत ते वाजवू लागतात आणि आम्ही जेवणारच नाही असं मोठ्या मोठ्याने ओरडू लागतात. विमला देखील त्यांच्या साथीला असते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सायली अर्जुनवर ओरडत म्हणते, मी तुमच्याबरोबर तिकडे फिरायला येणार नाही. त्यानंतर हॉलमध्ये ते दोघेही येतात. चैतन्य देखील तेथे आलेला असतो. अर्जुन आता कामाचं कारण देतो, सायली देखील. मग आता कल्पना म्हणते की मी फायनल बुकिंग करण्या अगोदर चैतन्याला विचारलं होतं, या आठवड्यात तुमचं काही काम तर नाही ना महत्त्वाचं. तेव्हा आता चैतन्य आपला अर्जुनकडे पाहत राहतो, तर अर्जुन रागात त्याच्याकडे पाहतो. पण कल्पनाने आता अर्जुन सायली या दोघांनीही हनीमूनला जावं असं प्लॅनिंग केलेलं असतं. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.